नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, हे आमचे बानेवाडीतले कामगार, आमची टीम आहे पूर्ण अशी. आता कामाक चाललेले आहेत आंबेरकरवाडीत. दुपारी जरा घरी जेवक येवचा लागता आणि अडीच वाजता आता कामाक चाललेले आहेत. आणि याचे टकलेर काहीतरी दिसता. काय रे मंगेश, टकलेर येता
अरे नाचण्याचे दाणे ते
नाचण्यात धान्य कसे किलो कसे आहेत?
पन्नास रुपये किलो म्हणतात.
मग विक्रेक पण लावतो सुद्धा ना?
हो, खर्च पण एक लागतात ना देव पैसा.
हां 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 बरोबर. आता मे महिन्यात लग्ना बिग्नात ना ऐरांका हवेत ना पैसे.
होय होय.
हां, त्याच्यासाठी चाललेलो तुझं लघु उद्योग चालू आहे हो.
हा.
बरा तुझा चाललेला रे. यंदा चवळी बिळी इकलं की नाही?
नाही रे, झालीच नाही मळ्यात.
यंदा झालीच नाही.
होय.
काय झाला काय यंदा चवळे का?
काय खारा पाणी लागला आणि मधीच पाऊस जरा लागलो.
खारा पाणी लागला. हां हां, त्याच्यामुळे यंदा चवळी पिकली नाही.
होय होय.
हां हां. हे बघा, आता आम्ही इकडे चिऱ्याचं बांधकाम चालू केलं. इकडे घर बांधता इकडे. हे सुधीर आंबेरकर आणि हे आमचे बानेवाडीतले कामगार आहेत. पूर्ण आमची टीम आहे इकडे. आणि इकडे मेस्त्री आमचे लावतात. आता पाच लाईनी चौथऱ्याचे झालेले आहेत जवळजवळ. अशी चरी मारून पूर्ण असं बांधकाम केलेलं आहे इकडे. तो आमचो मेन मेस्त्री विलास गुरव म्हणून इकडे काम करता. आणि इकडे चरीची लेवल करतात आमचे मेस्त्री आहेत. हे बिगारीमध्ये मोडतात. हे बघा, हे ब- प्रथमेश गुरव आणि मंगेश मुंडे आणि आमचे हेड मेस्त्री म्हणून सुनील तांबे. हे बघा, हे आमचे मेस्त्री आहेत सुनील तांबे. हे सगळी कामं करतात ऐकलास. हे घराबिरा बांधतात, इथं प्लास्टर लादी पण करतात काम. हे हे भारी मेस्त्री आहेत आमचं हे. ओ तांबे, हो इकडे तरी बघा जरा, जरा चेहरा तरी दिसून दो तुमचो, जरा तोंड तरी वर कर. असं काम चाललेला. हे आमचे मेन मेस्त्री आहेत सुनील तांबे म्हणून. हे आमचं दीपक मेस्त्री, हे रवी मेस्त्री इकडे काम करतात. असा घर हा चौतीस बत्तीसचा घर हा लांबी रुंदी. आणि आता चौथऱ्याचं काम चालू आहे जोरात एकदम.
हे बघा आमचे पंचायतीचे सदस्य म्हणून अजय आंबेरकर, इकडे यांनी एक घरकुल योजना इकडे पास केलेली आहे सुधीर आंबेरकर यांच्या घराची. आणि ते आता बघू केलेले आहे चौतरो कसो करतात तो. आणि चौथऱ्याचं काम इकडे त्यांनी मापा बिपा घेतला नाही होत. आणि इकडे देख कर देखभाल करतात इकडे, कसं काय काम करतात आता बघतात इकडे होत. हे बघा असा घर हा पूर्ण असा इकडे. हे बघा घर बांधण्यासाठी असे दगड हाणूचे लागतात. अशी पूर्ण ट लॉरी इलेली असतं आपली, ट्रक म्हण ट्रक म्हणतात त्याका. आणि ट्रकातनं असे दगड हाणतात. आणि हे कामगार पण आणि ट्रक मालक पण असे घरांसाठी दगड वाहतूक करतात. तुमका जर दगड बिगड हवं असलो तर तुम्ही कॉल करू शकतास. हे आमचे नानाकर बंधू ट्रक ट्रक मालक आहेत आणि ते दगड पण स्वतः असे हमाली बिमाली करतात. हे बघा थप कसो मारला नाही तो. तुमका जर दगड हवं असलं तर तुम्ही कॉल करू शकता तुमका. एक बा पूर्ण असं काम चालू आहे इकडे घराचं. इकडे कामगार काम करतात. एक अशी आंबेडकरवाडी, आंबेडकरवाडी सुधीर आंबेरकर याचा घरकुल योजना ना घर भेटलेला आणि आता घर बांधताव आम्ही इकडे. हे आमचे मेस्त्री आहेत पूर्ण असे. आता चौथऱ्याचं काम चालू आहे आणि इकडे दगडी इलेले आहेत आणि ही अशी घाटी बांधलेली आहे दगड हाणूसाठी, पायवाट केलेली आहे तयार अशी. आणि इकडे लॉरी इलेली आहे दगडाची आणि इकडे दगड उतरतो तिकडे कामगार. असं पूर्ण असं इकडे परिसर आहे आंबेडकरवाडी म्हणून. बघा कसे माल वाहतूक करतात बघा इकडे दगड आणतात. ह्या मोठा आमचा तो पाटी या थांबलेलो वाकडो वाकडो चालता. हे बघा दगड लावल्यानंतर असो माल भरूचो लागता, तो कायम माल भरूक असता. बघा कसो माल तो भरता तो बघा दगडात, असे सांधे मारूचे लागतात. पूर्ण सिमेंटने पॅक करून घेणार असो दगड. मेस्त्रीकडे लावतात दगड.
प्रत्येकजण असा अलग अलग काम करतात. कोण सांद भरता, कोण दगड लावता, कोण तिकडे म्हाल बनवता, तिकडे मिस्त्री दगड लावतात. हे बघा मालक स्वतः वाळू बिळू आणतात. आता घरकाम घराचं बांधकाम चालू आहे इकडे आणि स्वतः हे सुधीर आंबेरकर म्हणून होत मालक आणि वाळू आणतात. आणि तिकडे वाळूचो त्यांचो इकडे स्टॉक आहे बघा, इकडे स्टॉक जमा करतात. बघा अशी वाळू हाणूची लागता. हे का काम करतात हो मालक सुद्धा बघा. ह्यो आमचो बाब ह्यो मोठा मोठा जनावर आहे या दगड घेणारा बघा कसा उकलता आता. हे बघा असं काय करणार आता, दगड नेऊन देता गरम पण होता, मिस्त्री लावतात दगड तिकडे. हे बघा अशी वाट बांधलेली आहे, उतरवता लागता. ढोपरा पण आता जवळ इलेली आहे पण. हा सोडून कसा जमा पैसो हो ना मे महिन्यात. हे बघा मिस्त्री आता मुंबईवरनं आजच इलेले होत कामाची लय त्यांना आवड आहे बघा. घरी इल्या इल्या कपडा काढला आणि इकडे कामाक इलेलो आहे आमचो संजू मेस्त्री, हो मेन मेस्त्री आमचो. तसं आम्ही तीन दिवस इकडे काम केला. आमचो सुनील मेस्त्रीच्या हाताखाली आम्ही सगळं आहो. आणि सुनील मेस्त्री आमचो हेड मेस्त्री वळ वळमणार आणि आमचो सिनियर मेस्त्री म्हणून संजय बाने तो आज इलेलो मुंबईत ना. जरा या माहिती सांग जरा या घराबद्दल, किती लांबी रुंदी आहे घराची?
हे बघा, हे आमचे मेस्त्री संजय मेस्त्री म्हणून. या संजू, चौथरो किती दिवसात आता पूर्ण होत पूर्ण?
तिसऱ्या दिवशी म्हणजे आज पूर्ण करू.
तिसऱ्या दिवशी. हा, लांबी रुंदी किती आहे?
बत्तीस चोवीस.
बत्तीस चोवीस. अजून कामा खै खै होत?
अजून भरपूरच पाच कामं आहेत.
पाच कामं आहोत. मग मे महिन्यापर्यंत पूर्ण होतील ना?
आरामात.
अशी ही कामं घेतलेली आहेत पुढे पण. आणि मेस्त्री आमच्याकडे पाच मेस्त्री आहेत आणि दगड आणण्यासाठी सहा माणसं आहेत. एकूण पंधरा ते सोळा माणसांची गँग आहे. ही बघा, ही आणणारी माणसं इकडे वर गेली आहेत, तिकडे रस्त्यानं जातात वरती वरती आहेत. बघा कामगार कसे भरतात ते बघा. असा काम करू त्या लागता उन्हाळ्याचा, त्याच्यामुळे असे मातयेन भरलेले आहेत. तो दगड उगलूक असतो आमचो मिस्त्री. आणि इकडे तो अड्डा दगड भिडा बनवता, भिडा.
फोटो काढतात माझो.
तिकडनं काढलो की तिकडनं काढलो की.
हे त्यांना सांगतात काय काय घेवता कसा काय तर. इकडे माल आता तयार होता थोड्या टायमात.
बरेच वर्ष उपसून आहे ते पाणी ना पुसायला लागतं जरा ना पाणी.
मिस्त्री पाणी बिणी पितच आता, जरा दमलं ऊन लागता ना. मालकान थंड पाणी ठेवलेला. हे बघा चौतरो आता पूर्ण झालेलो. आणि इकडे आता आमचे कामगार इकडे सिमेंट वाळू भरतात तिकडे दगडात.
बॉडी लेवल.
हे बघा, ही घराची मालकी ना. आणि आता लास्ट भीड म्हणून आम्ही पूजला जाता इकडे शिलापूजन म्हणून. आणि आता हे लास्ट दगड इकडे बसवणार. अशी पूजन करून तिचा लास्ट का समाप्ती करता चौथऱ्याची. आता आमचे मेस्त्री संजय बानी इकडे दगड लावतात तो. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.